नमस्कार शेतकरी मित्रांनो, Rupali Suryawanshi या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. आज आपण कृषी उत्पन्न बाजार समिती देवळा येथील सोळा डिसेंबर रोजीचे कांदा बाजारभाव पाहणार आहोत. असेच रोजचे ताजे कांदा बाजारभाव पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. देवळा येथे लाल कांद्याची आवक सात हजार तीनशे क्विंटलची झाली होती. लाल कांद्याला भाव मिळाला आहे किमान दर तीनशे पन्नास रुपये, कमाल दर दोन हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे रुपये असे होते देवळा येथील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.